नंदुरबार जिल्ह्यात आणि शहादा शहरात विद्युत वितरण कंपनीच्या वतीने ग्राहकांचे वीज मीटर बदलण्यात आले होते. नवीन लावण्यात आलेले जीनस कंपनीचे मीटर सदोष अनेक तक्रारी शहादा विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाकडे करूनही वापरापेक्षा अधिकचे वीज बिल येत असल्याने वीज ग्राहक आक्रमक झाले आहेत. विद्युत वितरण कंपनीकडून जुने मीटर बदलून नवीन मीटर बसवले गेले आहेत. त्या जीनस कंपनीचे मीटर ज्या ठिकाणी बसविले गेले आहेत त्या ठिकाणच्या ग्राहकांचे वीज बिल अधिकचे येत आहेत. वीज पुरवठा खंडित होऊन नवीन सुरू झाल्यास मीटरची रिडिंग वाढत असल्याचा आरोप ग्राहकांनी केला आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही वाढीव वीज बिल येत असल्याने ग्राहकांनी विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाला धडक दिली. यावेळी विद्युत वितरण कंपनीच्या वतीने या मीटरच्या विरोधात अनेक तक्रारी आल्या असून नागरिकांच्या तक्रारीनंतर एक समिती स्थापन करण्यात आली असून ती समिती सत्यता पडताळणी करणार असल्याची माहिती कार्यकारी अभियंता अनिल झटकरे यांनी दिली. तर विद्युत वितरण कंपनीने याविरोधात योग्य ती कारवाई न केल्यास व नागरिकांना आलेले वाढीव बिल कमी न करून दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा भाजपाचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी दिला आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Bharatiya Janata पार्टीने आज अतिशय एक महत्त्वाचा मुद्दा उचललेला आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत विद्युत कंपनी जी आहे ती विद्युत कंपनी शहादा शहरातील वीज ग्राहकांना अव्वाचा सव्वा लाईट बिल आकारण्यात येत आहे. बऱ्याच दिवसापासून शहरातील वीज ग्राहकांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली होती की आमचं जे लाईट बिल आहे ते जास्त प्रमाणात येत आहे. त्या संदर्भात आम्ही आता या कंपनीचे कार्यकारी अभियंता झटकरे साहेब यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलो असता त्यांच्याजवळ तक्रार केलेली आहे. उदाहरणार्थ जर दोनशे साठ युनिटवर लाईट गेली आणि लाईट जर एक दीड तासांनी आली तर त्या ठिकाणी अचानक रिडिंग जास्त होते, म्हणजे जंप घेत असते, वीस ते पंचवीस रिडिंग जास्तीने वाढते आणि त्याच्यामुळे हा फटका नाहक वीज पुरवठा ग्राहकांना बस बसत आहे. हे त्यांच्या निदर्शनात आणलं. त्यांनी देखील ते मान्य केलं की बरीचशी तक्रार ही होत आहे आणि त्यांनी हेही देखील सांगितलं की असे जे ग्राहक असतील त्यांना आमच्याकडे पाठवा, आमची एक समिती आहे, ती समिती त्याची चौकशी करेल, जेणेकरून टेस्टिंग रिपोर्टमध्येही काही दिसलं नाही तरी तो त्या समितीला तो अधिकार आहे की त्याला जास्तीचं आलेलं जे लाईट बिल आहे ते कमी करणार कमी करून देणार आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टी एक आव्हान करतो शहरातील नागरिकांना की ज्यांचं लाईट बिल मागच्या दोन तीन महिन्यांपासून जास्त येत आहे त्यांनी कृपया करून या वीज पुरवठा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, अन्यथा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा आणि त्यांचं जास्तीचं लाईट बिल कमी करण्यात येईल असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.
आपल्या शहादा शहरामध्ये बऱ्याच काही ग्राहकांच्या तक्रारी आहेत. काही जीनस कंपनीचे जे मीटर आहेत ते सप्लाय ऑन ऑफ होताना काही जंप होतात. अशा केसेसच्या बऱ्याच केसेस रिपोर्ट झालेल्या आहे. अशा केसेसचा आम्ही कमिटी स्थापन केली, technical committee plus audit committee, दोघांची कमिटी स्थापन करून जागेवर जाऊन स्थळ तपासणी अहवाल करून त्याचा त्याचा प्रत्यक्ष वापर, त्याचा पूर्ण दोन ते तीन वर्षापूर्वीचा वापराचा इतिहास, सगळं असं एकंदरीत सगळं अभ्यास करून ते जर त्या मीटरमध्ये काही तांत्रिक दोष आला असेल तर ते आम्ही ॲक्सेप्ट करून सदर मीटर बदलून देतो आणि त्यांचं नादुरुस्त जर बिल असेल ते चुकीचं बिल आम्ही दुरुस्त करून देतो आहे. तर याबद्दल ग्राहकांना आव्हान आहे की असं काही रेअर केसमध्ये ज्या केसेसमध्ये होत आहे जिनस पर्टिक्युलरली जिनस मीटरबद्दल त्याचं आम्ही आमच्या लेवलवर त्याच्यावर योग्य ते कारवाई करत आहोत. तर त्वरित आमच्या शहर पक्ष कार्यालयाला कॉन्टॅक्ट करून पाडवी साहेब यांच्याकडे तक्रार करावी, त्याची त्वरित दखल घेण्यात येईल.
आपलं नाव सर?
माझं अनिल झटकरे, कार्यकारी अभियंता, शहादा विभाग.